ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, विठ्ठलाला तुळशीचा आणि मंजिरीचा हार का अर्पण केला जातो हे आजच्या भागात आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर विठ्ठल भक्त असाल किंवा विठ्ठलाला मानत जर असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. तर त्याबाबत एक कथा सांगितली जाते. तीन वर्षाची तुलसी आपले छोटे छोटे हात जोडून विठ्ठलाला नमस्कार करत होती आणि चांगली बुद्धी दे अशा बोबड्या बोलाने तिने विठ्ठलाला सांगितले आणि तिथला छोटा झाडू घेऊन जसे जमेल तसे ती विठ्ठलाची देऊळ हे साफसफाई करू लागली, स्वच्छ करू लागली. मंदिरात येणारे जाणारे कौतुकाने तिच्याकडे पाहत होते आणि कसे व्हायचे या पोरीचे म्हणून देवदर्शन घेऊन जाताना ते बोलायचे. तुळशीला सगळे तुळशी म्हणून हाक मारायचे. ती हे ऐकून नुसतीच गोड हसत असे. तिला यातले काही कळत नव्हते आणि ती हळूहळू तुळशी विठ्ठलाची परमभक्त झाली. रोज देवळ स्वच्छ करणे, फुले गोळा करणे, तसेच त्यांचा हार करणे, जमेल तशी भक्तिगीते गाणे असा तिचा रोजचाच दिनक्रम असायचा. येणारा जाणारा प्रत्येक जण हळहळत असे, कसे होणार या मुलीचे, कारण तुळशी होतीच तशी. तुळशी दिसायला अत्यंत काळी आणि उंचीला कमी. तुळशीला रोज हे ऐकून ऐकून पाठ झाले होते, पण ते असे का म्हणतात हे मात्र तिला कळाले नव्हते. एके दिवशी एक बुवा कीर्तन करत होते. त्यात विठ्ठलाचे वर्णन ते करू लागले. त्यांची मनापासून भक्ती केली तर तो कसा भक्तांना प्रसन्न होतो हे ते सांगत होते आणि त्यांच्याजवळ एक फोटो होता. त्यात तुळशीला तिचे प्रतिबिंब दिसले आणि मग तिच्या लक्षात आले की लोक रोज असे का म्हणतात. जेव्हा परत लोक बोलू लागले तेव्हा तिने लोकांना सांगून टाकले की तो विठ्ठलही काळा आणि मी पण काळी, तो माझ्याशी लग्न करेल, तुम्ही कोणी माझी काळजी करू नका. लोक हसून तिची चेष्टा करू लागले. आता तर तिने ध्यासच घेतला, लग्न करेल तर विठ्ठलाशीच. ती विठ्ठलाचे रात्रंदिवस नामस्मरण करू लागली. हळूहळू तिच्या अंगातले त्राण कमी होऊ लागले. सगळे तिला हा नाद सोडून दे असे म्हणू लागले, परंतु तुळशीने कोणाचेही ऐकले नाही.
दुसरीकडे विठ्ठलाने रुक्मिणीला सांगितले, मला धर्तीवर ताबडतोब जावे लागेल, कारण माझा भक्त माझी वाट बघत आहे. तेव्हा रुक्मिणी विठ्ठलाला म्हणाली, मी पण तुमच्यासोबत येते. तेव्हा विठ्ठलाने तिला सोबत नेण्यास नकार दिला. तेव्हा रुक्मिणीने विठ्ठलाला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. आता इकडे मात्र तुळशी शेवटच्या घटका मोजू लागली होती. विठ्ठल आपल्या भक्तासाठी धावत आला तोपर्यंत तुळशीचे संपूर्ण अंग हे थंड पडले होते. तिचा प्राण फक्त तिच्या टाळूत होता. केसातून तो बाहेर पडणार तितक्यात देवाने तिचे केस वरच्यावर धरले. विठ्ठलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्याचे थेंब तुळशीच्या डोक्यात पडले आणि त्याच्या मंजिरा झाल्या. देवाने तुळशीला सांगितले की तू माझी खरी भक्त आहेस, तू सदैव माझ्याजवळ राहशील. तू तुझ्या भक्तीने माझ्या हृदयात स्थान निर्माण केले आहे. माझ्या अश्रूंचा ज्या मंजिरा झाल्या त्यातून तुळस उगवेल तुझ्या नावाची, आणि इथून पुढे मंजिरा असलेला तुळशीचा हार मला घातला जाईल आणि तू माझ्या अखंड सहवासातच राहशील. तेव्हापासून ते आजपर्यंत युगानुयुगे विठ्ठलाला मंजिरा असलेलाच हार गळ्यात घातला जातो. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.